आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी शिरडी सूरत नासिक सोलापुर बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें शेयर करें और लाइक करें बदलते गुन्ह्यांचे स्वरूप सायबर क्राईमच्या माध्यमातून होणारी फसवणूक आणि दहशतवाद ही पोलीस दलासमोरील आव्हाने आहेत त्यामुळे पोलिसांनाच आता सजग राहून चालणार नाही तर लोकांना सजग करण्याचे काम करावे लागेल अधिकाऱ्यांचा लाभ अधिकाधिक लोकांना मिळवून देण्याचे प्रयत्न करावेत असे आवाहन पोलिस आयुक्त एम राजकुमार यांनी केले पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या छत्रपती शिवाजी महाराज कवायत मैदानावर सोमवारी प्रशिक्षणार्थींचा दीक्षांत समारंभ झाला मानवंदना स्वीकारल्यानंतर आयुक्त राजकुमार यांचे मार्गदर्शन झाले ते पुढे म्हणाले पोलीस शिपाई हा पोलीस दलाचा महत्वाचा कणा आहे शिस्त आणि सुरक्षा या द्विसूत्रीवर पोलिसांना काम करावे लागेल प्रत्येक नागरिकांच्या अडचणींवर त्यांना मदत करणे योग्य मार्गदर्शन करणे हे देखील आपले कर्तव्य आहे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी निवृत्त उपप्राचार्य राजकुमार शेरे निवृत्त पोलीस निरीक्षक महादेव नाईकवाडे भरत राऊत आदी उपस्थित होते उपप्राचार्य अशोक सायकर यांनी आभार मानले